भाजपचे समर्थक शीतलकुमार पटेलांसह पंचक्रोशीतील ग्रामस्थांच्या शिवसेनेत प्रवेश. नंदुरबार येथील भाजपचे खंदे समर्थक शीतलकुमार उर्फ मुन्नाभाई पटेल यांच्यासह तालुक्यातील पातोंडा, जांभोई, करजुकोपा, कोळदे, शिंदे, लहान शहादा, खोडसगाव, पळाशी येथील असंख्य शेतकरी आणि ग्रामस्थांनी शिवसेनेच्या शिंदे गटात प्रवेश केला. यावेळी संपर्क प्रमुख चंद्रकांत रघुवंशी यांनी सर्वांचे स्वागत केले. नगरपालिका निवडणुकीचा कार्यक्रम राज्य निवडणूक आयोगाने जाहीर केलेला आहे. त्यामुळे निवडणुका लढवण्यासाठी कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारलेला असून आता खऱ्या अर्थाने मोर्चे बांधणीला वेग आला आहे. शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शिवसेनेच्या शिंदे गटात मोठ्या प्रमाणात इन्कमिंग सुरूच आहे. नंदुरबार येथील भाजपचे खंदे समर्थक शीतल कुमार पटेल यांच्यासह पंचक्रोशीतील गावांमधील असंख्य शेतकरी व ग्रामस्थांनी शिवसेनेत प्रवेश केला. याप्रसंगी माजी नगरसेवक किरण रघुवंशी, रवींद्र पवार, अतुल पाटील, भरत पटेल, राजू पटेल, शेराब पटेल, हिरालाल पटेल इत्यादी उपस्थित होते.